मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत नवी अट टाकण्यात आली आहे. त्याची माहिती महिला व बालविकास विभागाने आज दिली आहे. त्यामुळे ही बातमी लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्हीही पाहिल्यावर नक्कीच फॉरवर्ड करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत नारी शक्ती दूत मोबाईल ॲपवर अर्ज करणाऱ्यांना त्यांना अर्जावरील कार्यवाहींची स्थिती ॲपमध्ये तपासता येते. त्यात काही त्रुटी नसल्यास त्या तात्काळ दुरुस्त करून घ्याव्यात. तसेच भगिनींना अर्ज भरण्यासाठी सहकार्य करणाऱ्या यंत्रणांनीही याबाबत पूर्तता करून घ्यावी लागणार आहे. समूह संसाधन व्यक्ती, बचत गट अध्यक्ष, सचिव, अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामसेवक, प्रभाग अधिकारी, सेतू बालवाडी सेविका, आशा सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सी ए एम, मदत कक्ष प्रमुख यांना ॲपवरील अर्जातील त्रुटींचे निराकरण करण्याबाबत आवाहन करण्यात आले आहे. नारी शक्ती दूत ॲपमधील आपल्या प्रोफाईलला लॉग इन करून यापूर्वी केलेले अर्ज या टॅबवर क्लिक करावे. तेथे आपल्याद्वारे सादर केलेल्या संपूर्ण अर्जाची यादी पाहता येईल. त्यात अप्रूव्ह, डिसअप्रूव्ह, पेंडिंग, रिजेक्टेड असे शेरे आणि लाभार्थींचे नाव, भ्रमणीद्वारे क्रमांक आदी माहिती दिसेल. तिथे स्थिती डिसअप्रूव्ह असेल तर संबंधितांनी सर्व लाभार्थींना संपर्क करून अंशतः अर्ज रद्द होण्याचे कारण व्ह्यू रिझन या टॅबवर बघून त्याप्रमाणे आवश्यक कागदपत्राची पूर्तता करावी. एडिटचा पर्याय घेऊन चुकीच्या नोंदी दुरुस्त करता येतात व फॉर्म पुन्हा सादर करता येतो. एडिटची सुविधा एकदाच वापरता येते. अकोला जिल्ह्यातील अशा डिसअप्रूव्ह म्हणजे अंशतः रद्द अर्जातील त्रुटींची पूर्तता तात्काळ होणे आवश्यक आहे. त्यामुळे संबंधितांनी तात्काळ तशी दुरुस्ती करून घ्यावी, जेणेकरून पुढील पडताळणी होऊन पात्र लाभार्थींना तातडीने लाभ देणे सोयीचे होईल व कोणताही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाही, असे आवाहन श्रीमती कोलखेडे यांनी केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत अर्जात नमूद बँक खात्याला आधार क्रमांकाची जोडणी आवश्यक आहे. अर्जदारांनी त्याची खात्री करून घ्यावी. बँक खात्याला आधार जोडलेले नसेल तर तात्काळ बँकेत जाऊन जोडून घ्यावे. डीबीटीद्वारे थेट लाभ हस्तांतरणासाठी हे अनिवार्य आहे. योजनेसाठी अर्ज भरण्याची मुदत दिनांक एकतीस ऑगस्ट पर्यंत आहे. सर्व पात्र लाभार्थींना जुलैपासून दरमहा पंधराशे रुपये लाभ मिळणार आहे. त्यामुळे आधार जोडणीची कार्यवाही तात्काळ करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.